नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज रात्री साडेनऊ वाजेपर्यंत कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महिला पोलीस, बँड्समॅन व काही नवीन घटकसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. एस आर पी एफच्या खूप घटकमध्ये जागा जास्त असून सुद्धा फॉर्म कमी आलेले आहेत, ते घटक कोणते ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात येणार प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. पहिला घटक मित्रांनो, मीरा भाईंदर या ठिकाणी सहा हजार चारशे बारा एवढे टोकन नंबर आत्तापर्यंत प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर मुंबई चालक साठ हजार चारशे सत्तावन्न एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. मित्रांनो, नागपूर जेल या ठिकाणी तीस हजार पाचशे चौसष्ट एवढे अर्ज क्रमांक व ठाणे सिटी अठरा हजार आठशे पंचेचाळीस एवढे अर्ज क्रमांक व अठ्ठावीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर एवढे टोकन नंबर या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी काही टोकन नंबरची माहिती आपल्याला भेटलेली व काही अर्ज क्रमांकाची सुद्धा माहिती भेटलेली आहे. पण जेवढे टोकन नंबर आलेले तेवढे नाईंटी पर्सेंट तरी पेमेंट त्या ठिकाणी होतील, कारण एका आधार कार्डवरून एकच फॉर्म भरता येत आहे व काही विद्यार्थ्यांनी आधार कार्ड नंबर चुकून सुद्धा फॉर्म भरलेले आहेत. त्या संदर्भात मित्रांनो, आपण उद्या सकाळी एक व्हिडिओ टाकणार आहोत, ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं होणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ नक्की बघा व व्हिडिओची नोटिफिकेशन भेटण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यानंतर एस आर पी एफ गट नंबर तीन जालना अठरा हजार दोनशे दहा एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जेल पोलीस चाळीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर एवढे अर्ज क्रमांक व चोपन्न हजार सातशे एकोणनव्वद एवढे टोकन नंबर या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर सी पी मुंबई दोन लाख एक हजार सातशे एकोणनव्वद एवढे पेमेंट आत्तापर्यंत या ठिकाणी झालेले आहेत व मित्रांनो, दोन लाख नव्वद हजारपेक्षा जास्त टोकन नंबरसुद्धा या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर एस पी लातूर चालक दोन हजार एकशे त्रेचाळीस टोकन नंबर व पंधराशे पंच्याहत्तर एवढे अर्ज क्रमांक लातूर चालकला प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर पुणे जेल शहाऐंशी हजार नऊशे वीस टोकन नंबर व सी पी पिंपरी चिंचवड या ठिकाणी बारा हजार चारशे पाच एवढे टोकन नंबर या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. यानंतर पुणे सिटी या ठिकाणी आठ हजार चारशे सव्वीस एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. एस आर पी एफ गट नंबर चार नागपूर सोळा हजार दोनशे एकोणसाठ एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. मित्रांनो, सोळा हजार एवढे पेमेंट आतापर्यंत सतरा हजारपेक्षा जास्त या ठिकाणी पेमेंट झालेले आहेत. यानंतर मुंबई जेल या ठिकाणी एकसष्ट हजार पाचशे बेचाळीस अर्ज क्रमांक व एक लाख एक हजार आठशे एकोणनव्वद एवढे टोकन नंबर या ठिकाणी सुद्धा प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर एस आर पी एफ गट नंबर चौदा छत्रपती संभाजीनगर आठ हजार पाचशे बासष्ट एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी सुद्धा प्राप्त झालेले आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सी पी नाशिक महिला पोलीस पंधराशे बासष्ट एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. यानंतर एस आर पी एफ गट नंबर आठ मुंबई चौतीस हजार एकशे शहात्तर एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. यानंतर एस आर पी एफ गट नंबर बारा हिंगोली पंधरा हजार सहाशे चाळीस एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी सुद्धा प्राप्त झालेले आहेत. व यानंतर एस पी वाशिम दोन हजार तीनशे पाच एवढे अर्ज क्रमांक वाशिम या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. गट नंबर सात दौंड अकरा हजार दोनशे अठ्ठेचाळीस एवढे टोकन नंबर गट नंबर सातला प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर गट नंबर अकरा नवी मुंबई वीस हजार एकशे छप्पन एवढे टोकन नंबर या ठिकाणी सुद्धा प्राप्त झालेले आहेत.
यानंतर एस आर पी एफ गट नंबर सहा धुळे सतरा हजार एकशे चोपन्न एवढे टोकन नंबर या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर नागपूर सिटी पोलीस पंचवीस हजार तीनशे सत्त्याण्णव एवढे token number Nagpur city police या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. यानंतर एस पी परभणी तीन हजार एकशे सत्त्याऐंशी एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर एस पी भंडारा तीन हजार दोनशे पंचेचाळीस एवढे टोकन नंबर भंडारा या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर पुणे ग्रामीण या ठिकाणी एकवीस हजार चारशे एकोणसाठ एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर एस पी गोंदिया बारा हजार तीनशे ब्याऐंशी एवढे टोकन नंबर गोंदिया या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. यानंतर तुम्ही जर फॉर्म भरला तर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा मित्रांनो. फॉर्म भरलेला जिल्हा व तुमचा आलेला टोकन नंबर किंवा अर्ज क्रमांक पुढील व्हिडिओसाठी आपल्याला खूप महत्त्वाचं ते ठरेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी चाळीस हजार जम्बो नंतर आता पंचेचाळीस हजार जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन आवड अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये क्यू आर कोड दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक क्यू आर कोड आहे. त्या क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना चाळीस हजार जम्बो किंवा पंचेचाळीस हजार जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो मित्रांनो जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.